झाडं आपल्याला जगवतातही आणि जगायलाही शिकवतात. ह्याच विषयाला धरून terrace gardening का व कशासाठी करायचं, मी Poonam organic terrace garden and foodie चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा आपला हा विषय आहे की terrace gardening का व कशासाठी. तर terrace gardening ह्यासाठी करायचं की आपल्याला दररोजच्या दररोज ताज्या भाज्या मिळतात, स्वच्छ असतात त्या आणि आपल्या शरीराला त्या आरोग्यदायी असतात. आजच्या ह्या युगात जितका रासायनिक खतांचा वारेमाप वापर केला जातो त्याच्यातून जर आपल्याला मुक्तता होईल तर आपल्याला terrace gardening करणं जरुरीचं आहे. तर पहिला मुद्दा हा की terrace gardening का करावं. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला रोज ताज्या भाज्या जर हव्या असतील, आज जर तुम्ही पाहिलं जेव्हा शेतकऱ्यानं भाजी काढून आपल्या घरापर्यंत येईपर्यंत दोन ते तीन दिवसाचा काळ लागतो, पण ते जर तुम्ही टेरेसवरती भाज्या पिकवल्या तर तुम्हाला ताज्या भाज्या मिळू शकतात. दुसरं जे आपल्या किचन वेस्टेज जे असतं आपल्या घरामधलं, त्याचा वापर करून त्याचं सेंद्रिय खत किंवा कंपोस्ट खत आपण बनवतो. आणि ज्यावेळेस तुम्ही terrace gardening करता, तुम्ही टेरेसवरती जाता, ती जी हिरवळ पाहता त्यातून तुम्हाला मानसिक ताणतणाव तुमचा कमी होऊन जातो आणि घराचं तापमानही थंड राहतं. आता दुसरा मुद्दा असा की टेरेसची योग्य मांडणी कशी करावी. आता ज्यावेळेस तुम्ही भाजीपाला किंवा फुलझाडं लावता टेरेसवरती तर सूर्यप्रकाश येणं अत्यंत जरुरीचं असतं. तर मॅक्झिमम पाच ते सहा तास सूर्यप्रकाश तुमच्या टेरेसवरती यायला हवा, जेणेकरून आपल्या भाजीपाल्याला योग्य ते ऊन मिळेल आणि आपला भाजीपाला चांगल्या प्रकारे पिकवता येईल. दुसरी गोष्ट अशी की पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हायला हवा, किंवा तुम्ही ज्यावेळेस त्याची लावणी करता किंवा हार्वेस्टिंग किंवा त्यांची कापणी करता त्यावेळेस तुम्हाला तिथे चालण्यासाठी योग्य जागा असली पाहिजे. ज्या काही तुम्ही ग्रो बॅग्स किंवा कुंड्या वगैरे मांडणार आहात तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक डिस्टन्स किंवा एक अंतर असायला हवं की जेणेकरून तुम्हाला फिरता या फिरता आलं पाहिजे, पाणी घालतानाही तुम्हाला सोयीचं झालं पाहिजे. आणि ज्या काही तुमच्या हलक्या कुंड्या वगैरे असतील तर त्या तुम्ही शक्यतो भिंतीजवळ ठेवा. टेरेस गार्डनिंगसाठी सर्वात महत्त्वाच्या ज्या कोणत्या गोष्टी लागत असतील तर त्या म्हणजे कुंड्या, कंटेनर किंवा ग्रो बॅग्स. तर ग्रो बॅग्स बारा बाय बारा, अठरा बाय अठरा, चोवीस बाय बारा ह्याच्या वेगवेगळ्या साईजमध्ये तुम्हाला जशा हव्या तशा त्या ऑनलाईन भेटतात. त्यांच्या किमती खूप अल्प दरात आहेत, त्या तुम्ही ऑनलाईन मागवू शकता आणि त्याच्या त्याचा वापर तुम्ही पालेभाज्या पिकवण्यासाठी करू शकता किंवा मातीच्या किंवा प्लॅस्टिकच्या कुंड्या ज्या तुम्हाला नर्सरीमध्ये सहज उपलब्ध होतात त्याही तुम्ही वापरू. बादल्या किंवा आपल्या घरात जे तेलाचे डबे येतात तर तेल संपल्यानंतर ते जे आपण भंगारात किंवा फेकून दिले जातं ते आपण कुंड्या म्हणूनही वापर करू शकतो, जेणेकरून आपल्या पैशाचीही बचत होते. आणि जर तुमच्या टेरेसवरती कमी जागा असेल तर आपण व्हर्टिकल पॉट्स म्हणजे की जे व्हर्टिकल पॉट्स असतात ते वापरू शकता, जेणेकरून तुमच्या टेरेसवरती ज्या जागेची मर्यादा आहे त्याचं योग्य प्रकारे नियोजन कर हो होऊन जाईल. त्यानंतर टेरेस गार्डनिंगसाठी सर्वात महत्त्वाचं माती. माती कशी असावी? माती सर्वात महत्त्वाचं म्हणजे चाळीस टक्के माती तुमची चांगल्या प्रकारची, जी बागेसाठी किंवा जी तुमच्या चांगल्या पालेभाज्या पिकवण्यासाठी जी जरुरीची असते त्याची हवी. दुसरी त्यामध्ये वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत त्याच्यामध्ये तुम्हाला टाक टाकलं जावं. कोकोपीट कोकोपीट हा ऑप्शन असतो, पण कोकोपीट तुम्ही जर माग माग बघायला गेला तर त्याची किंमत बऱ्यापैकी महाग असते. तुम्ही ती जरी सध्या वापरली नाही आणि जरी तुम्ही सेंद्रिय खत आणि वर्मी कंपोस्ट आणि माती, चांगल्या दर्जाची माती जर वापरली तरी तुम्ही ती त्याच्यामध्ये पालेभाज्या किंवा फळझाडे तुम्ही पिकवू शकता. आणि शक्यतो माती तुमची जितकी हलकी आणि भुसभुशीत असेल तेवढी पालेभाज्यांसाठी उपयुक्त राहते. आणि पाणी कधी द्यायचं तर मित्रांनो, पाणी तुम्ही शक्यतो सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा द्यायचं. तुम्ही जास्त उन्हाचं पाणी द्यायला गेलात तर उन्हाच्या वेळेमध्ये तुम्ही ज्यावेळेस एखाद्या झाडांना किंवा पाणी द्यायला जाताल तर त्यांची मुळे कुजण्याची किंवा झाड जळण्याची शक्यता जास्त असते. आणि पाणी थोडं थोडं द्यायचं. तुम्ही त्याची ग्रो बॅग घेतली किंवा कुंडीतल्या मातीचं बघायचं, जर वरची माती तुम्हाला कोरडी वाटली तरच पाणी द्यायचं आणि शक्यतो जास्त पाणी देणं टाळायचं. किंवा स्प्रे, ड्रीप बाटली वापरा, जेणेकरून तुमच्या पाण्याची बचत होते. कारण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पाणी खूप लागतं. तुम्हाला टेरेसवरती जर भाजीपाला पिकवायचा असेल तर तुम्हाला डेली दररोजसुद्धा पाण्याची आवश्यकता भासते. त्याच्यामुळे तुम्ही ड्रीप बाटल्यासुद्धा वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला पाण्याची बचत करता येईल. आता सुरुवातीसाठी जर सोप्या भाज्यांचा विचार करायचा झाला तर तुम्ही कोथिंबीर, मेथी, पालक, पुदिना, मिरची, टोमॅटो या भाज्या तुम्ही टेरेसवरती पिकवू शकता. मिरचीचा आम्ही ह्याच्या आधी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, मिरचीची लागण कशी करायची वगैरे, तर तुम्ही ती पाहू शकता. कोथिंबीर आणि मेथी, पालक ह्याच्या स-, संदर्भात आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगू की त्यांची लागण कशी करायची किंवा त्यांचं बी कसं रुजवलं जातं, ह्या गोष्टीचा डिटेलमध्ये व्हिडिओ राहील. हे ह्या पालेभाज्या सर्वात सोप्या आणि खूप कमी वेळात तुम्हाला उपलब्ध होतात. आणि नैसर्गिक खतांचा जर विचार करायचा झाला तर आधीच सांगितल्याप्रमाणे वर्मी कंपोस्ट, गांडूळ खत आणि सेंद्रिय खत हे दोन खतं सर्वात जास्त महत्त्वाचे. आपल्याला रासायनिक खतांचा वापर करायचा नाही आणि ते खत पण पंधरा दिवसातून एक वेळा ह्या हिशोबानेच तुम्ही द्यायचं आहे. ते पण तुमच्या पिकाची वाढ कितपत आहे, किती छोटं मोठं ह्याच्या हिशोबाने तुम्ही त्याचं मोजमाप करूनच खताचा वापर करायचा आहे.
जर तुम्ही केळीच्या सालींचं पाणी जर वापरलं तर तुमच्या भाज्यांनाही फरक पडतो आणि तुमची जी फुला फुलझाडं असतात ते फुलांनाही फुलं येण्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात वाढतं. किंवा ताक एकाच दहा प्रमाणातही ताकाचं प्रमाण मिसळून तुम्ही ते पालेभाज्यांना, फळझाडांना तुम्ही घालू शकता, फुलझाडांनाही घालू शकता. तुम्ही जर पाहिलं तर आजच्या बदलत्या हवामान हवामानामुळे किंवा बदलत्या ऋतूमुळे पिकांवरती किंवा भाजीपाल्यांवरती कीड होण्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्याच्यामुळं आपण जर पूर्णपणे जर ऑर्गॅनिक करणार असू आणि पूर्णपणे आपल्याला रासायनिक खतांचा वापर करायचा नसेल, आजच्या बदलत्या हवा हवामानामुळे आणि ऋतूंमुळे पालेभाज्यांवरती किडीचे प्रमाण भरपूर प्रमाणात वाढ वाढ झालेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर त्याच्यावरचं प्रमाण कमी करायचं असेल आणि कीड जर होऊ द्यायची नसेल तर आपण कडुलिंब कडुलिंब तेलाची फवारणी सात ते दहा दिवसांनी करू शकता आणि कीड बघून त्याचं प्रमाण तुम्ही डिसाईड करू शकता की किडीचं प्रमाण त्या भाजीवरती किती प्रमाणात आहे. किंवा साबण पाण्याचा जो स्प्रे असतो ते तुम्ही मिक्स करून त्याच्यावरही मारा करू शकता. लसूण मिरचीचं अर्क, आपल्याला शक्यतो रासायनिक औषधं टाळायची आहेत आणि पूर्णपणे आपल्याला पालेभाज्या, भाजीपाला ऑर्गॅनिक पद्धतीनेच पिकवायचा आहे. आणि आता सर्वात शेवटचा मुद्दा म्हणजे की पीक काढणीची वेळ कधी असते किंवा कापणीची. तुम्ही कोथिंबीर असेल तर कापणीची असू शकते, टोमॅटो जर तुमचे असतील किंवा मिरच्या असतील तर ती का काढणीची वेळ असू शकते. तर शक्यतो तुम्ही त्यांची कापणी शक्यतो सकाळी करायची आणि जास्त पिकेपर्यंत थांबायचं नाही आहे, कारण ते गळू शकतात, खराब होण्याची शक्यता जास्त असते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्याची नियमित काढणी केली तरच त्याचं उत्पादन वाढतं. कारण जर तुम्ही त्याची काढणी केली नाही तर त्याची त्या झाडाची पूर्ण ताकद. मग मित्रांनो, तुम्ही कधीपासून सुरू करताय terrace gardening? आणि जर तुम्ही केलं असेल आणि काही जर तुम्हाला शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आम्ही त्याच्यावरती नक्कीच उत्तर देऊ. तर अशाच प्रकारची माहिती आणि टिप्स पाहायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.